नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी सांगतात, जर तुम्ही बरोबर आहात काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी आहे. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते बेईमानच असतात. कोणी आपल्यासोबत असो किंवा नसो, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही आहे. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधीच स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ असावी लागते. आपल्या विरुद्ध कटकारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात, हे कालही सत्य आहे आणि आजही तितकंच सत्य आहे. कोणाला दुःख देऊन मिरवलेला आनंद कधी सुख देऊ शकत नाही. स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा, कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्याची आपण कधीच अपेक्षासुद्धा केलेली नसते. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल तर देवावर श्रद्धा असेल तर काळ कधीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनात शब्दानी शब्द कोरला जात असतो. जिथे समोरून संवाद संपवला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. माऊली बोलतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला ह्या जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो ना, त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. माणूस भ्रमात जगत असतो की हा माझा, तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळच असते. ती जर चांगली असेल तर सर्वच तुमचे, नाहीतर जवळचे सुद्धा दूरचेच. नको होऊ उदास, स्वामीच आहेस तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ स्वामीच आहेत तुझा विश्वास. माऊली सांगतात, जी माणसं समजावून सुद्धा समजत नाहीत अशांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणे टाळा. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काही फरक पडणार नाही. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नाही. माऊली सांगतात, शब्दांचा वापर खूप विचारपूर्वक करा, कारण ते तुमचे संस्कार दाखवत असतात.
माचीसच्या काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती पेटून उठते आणि स्वतःच जळते. परंतु आपल्याजवळ तर डोकं आहे आणि मेंदूसुद्धा आहे, मग आपण का लहान सहान गोष्टीने पेटून उठतो? शांत राहा, स्वस्थ राहा. घर्षण करून पेटवणाऱ्यांपासून सावध राहा. आपण जगण्यासाठी आहोत, जळण्यासाठी नाही. जीवन खूप सुंदर आहे, ते अधिक आनंदाने जगा. कोणालाही हक्काने रागवताना 10 वेळा विचार करा, कारण लोक बोललं जास्त आणि जीव लावलेला कमी लक्षात ठेवत असतात. माऊली बोलतात, लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं हे कधीच सोडत नाहीत. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता का इनामदारी हे तुमच्या संस्कारांवर अवलंबून असते. चालाकी 4 दिवसच चमकते आणि इनामदारी आयुष्यभर. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. दुसऱ्याला जाणून बुजून मानसिक आर्थिक प्रकाराचे दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब द्यावाच लागतो, कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल तेच उगवणार आणि हाच सिद्धांतही आहे. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. स्वामी भक्तांनो, जर असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. लक्षात असू द्या, स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार केलं जात असतं. वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं. येण्या अगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही, मग ते निसर्गातलं असो वा मनातलं असो. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. हवेत उडणारा जमिनीवर आपटला की तो पायावरही उभा राहण्याच्या लायकीचा राहत नाही. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगतही वाढतच जात असते. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती, निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झाले की जीवनमार्ग सोपा होतो म्हणून तिसरा सोपान, आणि ज्ञान सोप्या मार्गाने केलं की आत्मा मुक्त होते म्हणून चौथी मुक्ताई होती. चुकीच्या लोकांची सगळ्यात मोठी ओळख, तुम्ही त्यांना कितीही मान द्या ते तुम्हाला त्रासच देणार आहेत.
कुणी कुणाला प्लस करतो, कोणी कोणाला मायनस करतो, कोणी कुणाला मल्टिप्लाय करतो, कोणी कुणाला डिवाईड करतो, पण परमेश्वर वेळ आली की सगळ्यांना इक्वलच करत असतो. आपलं असणं वा नसणं ह्याने काहीही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंतच महत्त्व देतो जोपर्यंत त्याला तुमची गरज. स्वामी भक्तांनो, स्वामी नामस्मरणाची तुम्ही महत्त्व ऐका. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ते तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ते ध्यान निद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्म देखील भक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर देखील मंदिर होईल. बाळा थांब, पुढचे वाक्य नीट ऐक. कोणाच्याही मागे धावू नको, तुझी किंमत कमी होईल. कारण त्याला तुम्ही जास्त महत्त्व देतात त्यांच्याच नजरेत तुमची किंमत ही शून्य असते. बाळ, तुझे कर्म प्रामाणिक असतील तर तुझे कधीच वाईट होणार नाही. भिवू नकोस, निश्चित राहा. माझ्या लक्षात आहे तुझ्यावर. एकदा कमेंटद्वारे लिहून तर बघ. श्री स्वामी समर्थ. विचित्र आहे पण हे वाक्य सत्य आहे. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगाला गंमत आणि देवाला किंमत राहिलीच नसती. चांगले मित्र आणि औषधे हे आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण माणसांना नाही. आपल्या कामाला कोण आले यापेक्षा आपण कोणाच्या कामी आलो अशी वृत्ती ठेवा. जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी कॉम्प्राईज करा ज्यांना स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंग्सची महत्त्वाची असते. माऊली सांगतात, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती नाती आपली कधीच नसतात. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा करणाऱ्यांच्या जवळच्या लोकांचा हाच आहे धंदा. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचे बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर हे दिलेच पाहिजे. चूक नसताना जवळचे विरोधात जातात जेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा, कारण हे कलयुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला तोडलं जात असतं. मनापासून हाक मार, स्वामी नक्कीच येतील. माऊली सांगतात, माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर मग सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तर मग सांग. माझ्यासाठी कडू वचने ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर मग सांग. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर मग सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून बघ, तुला मौल्यवान बनविले नाही तर मग सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरले तर मग सांग. मला तुझा बनून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तर मग सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान नाही बनवलं तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांतिदूत बनवलं नाही तर मग सांग. तू स्वतःला सामर्थ्यित करून तर बघ, तुला हिरा नाही बनवला तर मग सांग. माझे कीर्तन करून तर बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावले तर मग सांग. तू माझा बनून तर बघ, प्रत्येकास तुझा नाही बनविला तर मग सांग. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास तर ठेव, जिथे संपते मर्यादा तिथे तिथूनच साथ देत असतो मी. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळत असते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येत असते. रडणारी सतत दुबळी आणि परावलंबी बनत जातात. लढणारी सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढण्याची नेहमी तुम्ही हिंमत ठेवा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली बोलतात, कोणीतरी विचारलं त्रास म्हणजे काय? मी हेच उत्तर दिलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात परकेपणाचं जाणीव करून दिल्यावर होणारे तळमळ म्हणजेच त्रास. स्वामी सांगतात, जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटाच पडत असतो. नेहमी लक्षात असू द्या, काही माणसांना सवय असते हातात असलेला हिरा सोडून कोळशाकडे जाण्याची. जो ज्ञानी असतो तो समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्यालाही समजवता येतो, पण जो स्वतःचा शब्दच खरं मानणारा असतो त्याला कोणीही समजू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजवू शकते. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. नेहमी लक्षात असू द्या, मनाला फार मोकळे सोडायचे नाही आणि फार आखडूनही ठेवायचं नाही, कारण मन फार मोकळे सोडले तर लोक गैरफायदा घेतात आणि आखडून ठेवलं तर घमंडी आहे म्हणतात. म्हणून माणसे बघून वेळ पाहून मनाचा उपयोग करायचा, म्हणजे आपल्याला त्रास किंवा पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. स्वामी सांगतात, जगणं खूप सुंदर आहे, सतत सतत रुसू नका. एक फुल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं कधी नसतं, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतात काही हात न कळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवसही तुझे नक्की सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका. सत्य स्वीकारणारी, स्वतःची चूक कबूल करणारी, इतरांचं मोठेपण मान्य करणारी, दुसऱ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणारी, आपल्यापेक्षा लहानांना सन्मान देणारी, कोणाच्याही संकटात धावून जाणारी, कोणाच्याही मार्गात अडथळा न आणणारी, आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवणारी अशी व्यक्ती देव नसली तरी ती देवापेक्षा कधीही कमी नसते. आयुष्यात एखाद्याला रडून कितीही पूजापाठ, होमहवन केलं तरी काही फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी तुम्हाला अगरबत्तीसुद्धा लावायची गरज पडणार नाही. आरशाची किंमत भलेही हिऱ्यांपेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे तर 100 रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही ना, तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. वेळेने एक गोष्ट शिकवली, कोणत्या पण नात्यात राहायचं असेल तर लिमिटमध्येच राहायचं. लक्षात असू द्या, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात. कारण नात्यांच्या पानवटे फक्त त्यांना तहान लागल्यावरच दिसत असतात. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ना, ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टी कोणाची नाही. बुद्धिमान गप्प राहतात, शहाणे बोलतात आणि मूर्ख तर वादच घालत असतात. आपल्याला दुःख मोजकेच लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते, काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात याचा जास्त आनंद होत असतो. कशातच कुठे गुंतायचं नसतं. जुन्या आठवणी काढायचा नाही, आमच्या वेळी म्हणायचं नाही, अपमान झाला समजायचं नाही, उगाच लांबणं लावायचे नाही, सुखाचे भट्टे जमवत जायचं नाही, साऱ्यांशी दोस्ती जुळवत राहायचं, राग लोभाला लांब पळायचं, आनंद सारखा वाटत जायचं. आपल्यासाठी बिझी असणारे दुसऱ्यांसाठी अवेलेबल असतात. नेहमी लक्षात असू द्या. मला काही सत्य आधीच माहिती होते, फक्त बघायचं ते होतं की लोक कोणत्या पातळीपर्यंत खोटं बोलत असतात. सध्या लोक अशी वागतात की गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करत असतात. डाव खेळता येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहत असतो. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होत असते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवरही हवा. कधी कधी वाटते हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. माणसांनी नेहमी ऐकताना कान हा स्वतःचा वापरा, म्हणजे गैरसमज कमी होत असतात.
लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकतो. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला ही विसरू नका. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात. लक्षात असू द्या, दुःखात फक्त एकच बोट अश्रू पुसते आणि आनंदात 10ही बोट एकत्र येऊन टाळ्या वाजवतात. जर आपल्या स्वतःचेच अवयव असे वागतात तर जगाकडून आपण वेगळी अपेक्षा तरी का ठेवायची? नेहमी लक्षात असू द्या, सत्कार्यासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव मात्र नक्कीच जाणवली पाहिजे. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. लोक रंग दाखवतात, आपण ते आठवणीने रंगपेटीत भरून ठेवायचे आणि आपली वेळ आल्यावर त्यांचं रंगवायचंच असतं. बोलण्याची उत्सुकता ही मनातून यायला हवी. एकदा दुःखाने सुखाला म्हणले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हणले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपल्या माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. नेहमी लक्षात असू द्या, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच असतात. देवाने आज मंदिरात खूप सुंदर टोमणा मारला, नेहमीच मागायला येतोस, कधीतरी भेटायलाही येत जा. लक्षात असू द्या, सुशिक्षित व्यक्तीत सुसंस्कृत असतेच असं नाही. ज्या व्यक्तीच्या वागणुकीत नम्रता, दुसऱ्यांच्या विचारांचा व भावनांचा आदर करत असेल ना, तर ती खऱ्या अर्थाने तो किंवा ती सुसंस्कृतच असं समजावा. काही लोक बगळ्याच्या जातीचे असतात, वरून स्वच्छ पण मनाने काळे. त्या बगळ्यापेक्षा कावळा बरा, तो वरूनही काळा आहे आणि आतूनही काळाच आहे. वयाने कोणी कितीही लहान मोठे असू देत, वास्तव्यात तोच मोठा असतो ज्यांच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आधार असतो. एक कडू सत्य ऐका, हा पैसा आहे, ज्यांच्याजवळ नाही त्याला काहीच किंमत नाही आणि ज्यांच्याकडे आहे त्याला कोणाचीच किंमत नाही. नेहमी लक्षात असू द्या, योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास नेहमीच भाग पाडत असतात. आपल्या नसण्याने कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या असल्याने कोणाला दुःख नाही झालं पाहिजे. स्वामी बोलतात, आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक आज सराईत झाले आहेत. नेहमी लक्षात असू द्या, विसरण्याची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. जिथे समोरून संवाद संपला जातो ना, तिथे आपण नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये.
एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही असणे याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही नसणे याला सुखाची फसवणूक म्हणत असतात. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. नेहमी लक्षात असू द्या, माऊली सांगतात, आयुष्यात सगळं काही विकत घेता येतं, पण कोणाचं मन आणि कोणाच्या भावना कोणीच विकत घेऊ शकत नाही. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणासाठी मनमोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्यात मागच्यापेक्षाही काही चांगलं घडल. डिप्रेशनमध्ये येऊन माऊली बोलतात, आयुष्यात प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, या पुढच्या प्रवासासही हसरा आणि आनंद देणारा असावा. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं, मग समजण्याच्या पलीकडेही आपल्याला उत्तर मिळत असतं. नेहमी लक्षात असू द्या, संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण मानवता आणि चांगली नैतिकता माणसाला नेहमीच आदर्शी करत असते. साधेपणा हे सगळ्यांपेक्षा चांगले सौंदर्य आहे. क्षमा ही चांगली शक्ती आहे. विनम्रता हा सगळ्यात चांगला स्वभाव आहे आणि आपलेपणा हे सर्वात श्रेष्ठत्व नातंच आहे. इज्जत भेटत नसेल तर जागेवर पान उतारा करायला शिका, कारण आजकाल सहन करत बसला ना लोक पार आपली इज्जत धुळीत मिळवायला बघत असतात. लोक फायदा बघतात आणि आपण माणुसकी, त्यामुळेच आपण थोडे मागे आहोत. पण काही हरकत नाही, मागे राहू, पण कोणाचा फायदा घेऊन मोठं तरी नाही व्हायचं. अंतःकरणातील देव पण ऐका, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाहीत गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तर एक त्याचा काही उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत ना ते फक्त दोघांनाच माहिती असते. एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. कौतुक किती करायचा तेवढा करा, पण अपमान विचारपूर्वक करा, कारण अपमान हे कर्ज आहे जे प्रत्येकजण संधी मिळाल्यावरच व्याजासकट फोडत असतो. नेहमी लक्षात असू द्या, चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं महत्त्वाची असतात, कारण चांगल्या माणसांमुळे चांगली वेळ येऊ शकते. आनंदी मन आणि चांगल्या भावना जीवनाची खरी संपत्ती आहे. घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं, पण पाणी मात्र त्याला स्वतःच द्यावं लागतं. कितीही प्रेरणादायी लेख वाचले, भाषा ऐकलीत, व्हिडिओ बघितले तरी जोपर्यंत आपण स्वतः प्रयत्न करत नाही ना तोपर्यंत बदल घडणारच नाही.
माझ्या आसपास अशी सुद्धा लोक आहेत ज्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. मातीतला ओलावा असा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसा शब्दांतील गोडवा माणसांतील नातं जपून ठेवत असतो. मुखवटे लावून स्वतःचे पाप झाकणाऱ्या लोकांमध्ये गुंतून पडू नका. नियती त्यांचा हिशोब नक्कीच करेल. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही असेल नसेल तरी चालेल, पण सन्मान नक्कीच देता आला पाहिजे. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.